नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टार्गेट MPSC exam या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. चला आपण काल 2024चा पेपर घेतलेला आहे ग्रुप बीचा polity विषयाचा. आपल्याला polity 15 पैकी 15 मार्क मिळवण्यासाठी स्ट्रॅटर्जी आपण पाहत आहोत. तर आज 2023चा 23 मध्ये काय प्रश्न विचारले ते पाहूयात फास्टमध्ये आपण. आणि बघा येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रेडिक्शन करूया, कारण कंबाईनला ह्याच्यावरच पुन्हा 24चा आपण काल पेपर पाहिला, त्याच्यामध्ये बघा काय महाधिवक्त्याबद्दल कलम विचारलं होतं. हे तर काय विचारलं होतं मित्रांनो, असत्य विधान विचारलेलं आहे. तर बघा काय इंग्लिशमध्ये बघून घ्यायचं, ॲडव्होकेट जनरल हा कुठं असतो, राज्याला असतो. त्याच्याबद्दल तर not correct, very IMP बघा, व्हेरी IMP हे not correct, कारण आपण गडबडीत काय करतो माहिती का, करेक्ट स्टेटमेंटला करतो. हे एक तासामध्ये 60 प्रश्न सोडवण्याचे सर्वात मास्टर की बघा की तुम्ही येणारे प्रश्न जर चुकवले मित्रांनो तर तुम्ही नक्कीच कंबाईन प्री पास होण्यासाठी खूप तुम्हाला चॅलेंज येतात. त्यामुळे सर्वात महत्वाचं अभ्यास सर्वांनी केलेला आहे. सर्वात महत्वाचं काय आहे मित्रांनो, तर तुम्ही पेपर वाचन, जर पेपरमध्ये गेल्यानंतर वाचून चुकवायचं नाही बघा. अभ्यासातनं एखादं चुकलं तर ह्याच्या इतकं वाईट काही वाटत नाही. आणि कट ऑफ आपला कसा आहे बघा, 61, 61.25, 61.50, म्हणजे 0.25च्या डिफरन्सने आपली प्री राहू शकते. त्यामुळे क्वेश्चन polity चे चांगल्या प्रकारेच वाचायचे आहेत. तर चला वेळ न दवडता आपण लगेच बघूया. पहिला 51 नंबरचा प्रश्न काय आहे, महाधिवक्ताबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे. असत्य विचारलेलं आहे मित्रांनो. महाधिवक्त्याची नियुक्ती भारत सरकारचे राष्ट्रपती करतात, राष्ट्रपती करतात का, तर राज्यपाल करत असल्याचं आपल्याला दिसून येतं, राज्यपाल. त्यामुळं उत्तर एक आहे, पण तरी सुद्धा पेपरमध्ये आपण सर्व पर्याय वाचायचे. काही आपले मित्र जे असतात क्लासवाले वगैरे ते सांगतात की उत्तर सापडले पुढे जायचं, असं कधीही करायचं नाही, एक ओव्हरलुक करायचाच आहे. राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबीवरती राज्य सरकारला सल्ला देतात, बरोबर आहे हे वाक्य. त्यानंतर राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेली कायदेशीर वैशिष्ट्ये असलेली अशी कर्तव्य ते पार पाडतात, हे पण बरोबर आहे. आणि संविधान किंवा इतर कोणत्याही कायद्याने त्यांना दिलेले कार्य ते पार पाडतात, हे पण बरोबर आहे. आपलं उत्तर चूक विचारलं आहे, एक आहे. तर बघा ह्याच्याबद्दल काय काय पाहायचं कलम, तर बघा हे आपलं 76 नुसार भारताचा, 165 नुसार राज्याचा, हे कलम पण आपल्याला विचारतील. त्यानंतर बघा 88 कलम पाहून घ्या, त्यांचे अधिकार वगैरे, 177 कलम, हे कलम आपल्याला पाहिजे आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे रिव्हिजन करायचे आहे. त्यानंतर ह्याचे भाग जर भविष्यात जाऊन खूप डिफिकल्ट विचारलं तर भाग विचारतील, किती भागमध्ये आहे, तर हे 5 असतं आपल्याला दिसून येतं, हे 6 मध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. हे कलम वगैरे एवढेच लक्षात ठेवायचं आहे या PYQचं अनालिसिस. त्यानंतरचं बघा, सॉरी आपण हा प्रश्न पाहणार आहोत. ओ सॉरी मित्रांनो, हा प्रश्न आहे, भारताच्या उच्च न्यायालयासंबंधी खालील कोणते विधान बरोबर नाही? 24 ला पण ह्याच्यावरती प्रश्न आहे, त्याच्यात कलम विचारलं होतं. तर इथं उच्च न्यायालयासंबंधी कोणते विधान बरोबर नाही? तर बघा काय पाहायचं की उच्च न्यायालय कोणत्या भागामध्ये आहे, भाग 6 मध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. कलम त्याची कुठून कुठपर्यंत आहे ते महत्वाचं आहे. बघा कलम उच्च न्यायालयाची 214 पासून कुठपर्यंत आहे ते पहा. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे वय बघा 62 वर्ष असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याची घटना दुरुस्ती कितव्या घटना दुरुस्तीने हे करण्यात आलं आहे, ती 15वी घटना दुरुस्ती मित्रांनो लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा उच्च न्यायालय जनहित याचिका संबंधी याचिका स्वीकारू शकतात, डेफिनेटली स्वीकारू शकतात. त्यानंतर उच्च न्यायालय प्रत्येक न्यायाधीश नियुक्ती राष्ट्रपती करतात, हा हे महत्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती करतात का? तर नाही आहे मित्रांनो. ह्यांना शपथ देण्याचं काम कोण करतं हे पाहून घ्या. शपथ कोण देतं बाबा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना ते पाहून घ्या. राज्याचे मुख्य न्यायाधीशांना राज्यपाल शपथ देत असल्याचं आपल्याला दिसून येतं. उच्च न्यायालयाच्या निवृत्तीचे वय 62 वर्ष आहे, हे करेक्ट आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचं 65 वर्ष असल्याचं आपल्याला दिसून येतं, हे पण लक्षात ठेवा. उच्च न्यायालय 62, हे 65, त्यानंतर MPSC राज्य लोकसेवा आयोगाचं 62, UPSCचं 65. त्याच्यानंतर कॅग बद्दल काय तरतूद आहे बघा. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची वय बघा 65 आणि 6 वर्ष आहे मित्रांनो. 6 वर्ष जे ऑटोनॉमस बॉडी किंवा संविधानामधल्या ज्या बॉडी आहेत त्यांचं 6 आणि 65 असल्याचं दिसून येतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आयोग आपल्याला 5 आणि 65 असं करून देतो, त्यामुळं 65 असं करून दिलं आपण नजर चुकीने हे विसरून जातो. पण लास्ट रिव्हिजन हे करायचे आहे की बाबा 66 आहे ते, सॉरी 6 आणि 65 असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतरचा हा मित्रांनो बघा, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी 24 एप्रिल हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो. बघा, आंबेडकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, हा बघा जयंती 14 एप्रिलला असती, एप्रिल, आणि हे 24 एप्रिल आहे. 14 एप्रिल टू 24 एप्रिल आपण सप्ताह साजरा करतो, तो कुठला आहे तो पाहून घ्या. त्यानंतर ह्या दिवस कधीपासून पहिला पंचायत राज दिन कधी साजरा केला हे सुद्धा महत्वाचं आहे. बघा 2011च्या आसपास कधी साजरा केला आहे, भविष्यात त्याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. आणि आयोग आत्ता polity बघा जास्तीत जास्त आकडेवारीवर चुकवत असल्याचं आपल्याला दिसून येतं, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय मतदान दिन कधी असतो बघा 25 जानेवारी, जे 25 जानेवारीलाच का असतो तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ची स्थापना 25 जानेवारीला झाल्याची 1950 रोजी झाल्याचं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. त्याचं उद्घाटन कुणी केलं आहे ECIचं ते सुद्धा माहित पाहिजे. त्याच्यानंतर कलम बघा, कलम 324 हे कलम कुणाबद्दलचं आहे, किंवा 243 N हे कलम बघा, हे पाहून घ्या, कारण पंचायत राज संबंधी जी कलम आहे, घटना दुरुस्ती पाहून घ्या. 73वी घटना दुरुस्ती, 74वी घटना दुरुस्ती ही लागू कधी झाली तर 24 एप्रिल आहे बघा, 24 एप्रिलला 73वी. आणि ही जर भविष्यात जवळ जाऊन 1 जून किती वर्षे बघा 94 95 काय आहे ते पाहून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण PYQ नुसतं पाहायचं आणि उत्तरापर्यंत पोहोचायचं ही आपली कधी स्ट्रॅटर्जी असू शकत नाही. आणि जर तुम्हाला 70 प्लस, आता म्हणतोय मी, आधी 65 प्लस म्हणत होतो, 70 प्लस डेफिनेटली तुम्ही जाऊ शकता मित्रांनो. त्यानंतरचा बघा प्रश्न काय आहे की विधान परिषद नसलेले राज्य कोणते आहे. बघा आता पण विचारला, विधान परिषद नसलेले राज्य कोणते आहेत, सभागृह नाही कोणत्या राज्यामध्ये, हे विचारलेलं आहे. पुढे 24ला पण ह्याच्यावरच प्रश्न आहे मित्रांनो. बघा जास्त कंबाईनला आपल्याला फोकस कशावर करायचा आहे तर राज्य शासन आहे ना, राज्य शासनाबद्दल संबंधित जे सर्व आहे, विधान परिषद, विधानसभा वगैरे ह्याच्यावरतीच फोकस करायचा आहे. तर आपल्याला माहिती बघा कुणाकुणाला विधानसभा, विधान परिषद हे आहे UP, Bihar, त्यानंतर काय असते आंध्र प्रदेश, तेलंगणा, त्यानंतर बघा महाराष्ट्र, कर्नाटक, MH Karnataka, हा ह्या राज्यांना आहे. तर आपण आता येणाऱ्या परीक्षेसाठी काय लक्षात ठेवतो, UPचे 100 सदस्य आहेत, त्यानंतर 75 75 कुणाला आहेत, बिहार कर्नाटकला 75 75 असल्याचं दिसून येतं मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्राचे 78 तुम्हाला माहितीच आहेत. तर अजून डीपमध्ये जाऊन अभ्यास करायचा असेल तर ह्यांची नेमणूक कशा प्रकारे होते बघा, शिक्षक मतदारसंघातून किती येतात, पंचायत राजमधून किती येतात, किंवा आमदार किती जणांना नेमू शकतात, हे पण आपल्याला भविष्यात प्रश्न डीपमध्ये जाऊन आयोग विचारू शकतं. त्यामुळे आपल्याला असे डीपमध्ये करायचं आहे. किंवा विधानसभेचा आर्टिकल 169 आर्टिकल आहे, हे ह्यात कशा मेजॉरिटीने कसे विधानसभा निर्माण केली जाऊ शकते, किंवा विधानसभा सॉरी मी विधान परिषद बोलायचं होतं ते विधान सभा बोललो, त्यामुळे हे पाहून घ्यायचं आहे आणि लिंक लावायचे आहे आपल्याला लिंकिंग करून. तर इथं काय विचारलंय बघा डायरेक्टली, बिहार राज्याला हे आहे, कर्नाटकला आहे, अ ब ला असल्याचं दिसून येतं, केरळ आणि राजस्थानला नाही आहे, त्यामुळे उत्तरापर्यंत आपण सहज पोहोचू शकतो. त्यानंतरचा बघा, त्यानंतरचा पुढील प्रश्न काय बघा, घटना दुरुस्ती, 61वी घटना दुरुस्ती पाठ पाहिजे मित्रांनो. 21 वरून 18 वर वय कशाचं मतदान करण्याचं कधी करण्यात आलं 1988, असं पटापट लक्षात ठेवायचंय. त्यानंतर 44 घटना दुरुस्ती, 42वी आणि 44वी ह्या दोन घटना दुरुस्ती खूप महत्वाच्या आहेत बघा, वर्ष लक्षात ठेवायचंय. 1976 असल्याचं दिसून येतं आणि ह्याचं 1978 आहे बघा, की मोरारजी देसाईंचं सरकार आल्यानंतर आणीबाणीनंतर, आता आणीबाणीला आपण म्हणतो 25-50 वर्ष झालेले आहेत, आणीबाणीवर प्रश्न येण्याचे खूप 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 चान्सेस असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर तुम्ही आणीबाणी कधी लागली, त्याची तारीख काय होती हे पाहून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघा हे 3 नंबर लावलं म्हणजे उत्तरापर्यंत पोहोचणं आपलं ध्येय का अजिबात नाही, उत्तर तर आपल्याला डायरेक्टली येईल. त्यानंतर 44 घटना दुरुस्ती काय, 41वी घटना दुरुस्ती बघा, इथं 41वी घटना दुरुस्ती आपल्याला विचारलेलं दिसून येतं की राज्य लोकसेवा आयोगाने सदस्यांचे निवृत्तीचे वय हे केलं. 15वी तुम्ही सांगितलेलं आहे मी मगाच, आणि ते आलेलं आहे 62 वर्ष हायकोर्टचे वय 60 वरून 62 केलंय. 15वी घटना, या दोन्ही घटना दुरुस्ती आपण लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतरच बघा 73वी घटना दुरुस्तीबद्दल आपण मित्रांनो बोललेलो आहोत. त्यानंतर पुढील क्वेश्चन लगेच पाहूया मित्रांनो. तर बघा सरपंच आपल्या ग्रामपंचायत ग्रामीण भागात असतं, तुमचं कर्तव्य खालीलपैकी कोणते नसल्याचं विचारलंय. ग्रामसभेत मंजूर ठरावाची अंमलबजावणी करणे कर्तव्य आहे. ग्रामपंचायत मालकीची मालमत्ते संरक्षण करणे हे सुद्धा सरपंचाचं कर्तव्य असल्याचं दिसून येतं. पण ग्रामपंचायत या क्षेत्रातील प्राथमिक शाळावर देखरेख ठेवणे हे सरपंचाचं कर्तव्य नसल्याचं आपल्याला दिसून येतं. उत्तर पर्याय क्रमांक 3. तर बघा शाळा व्यवस्थापन समिती ही एक महत्वाची आहे. बघा शाळा व्यवस्थापन समिती ही कुठल्या कायद्यानुसार आहे? 2009चा कायदा आहे. त्यानंतर तो 1 एप्रिल 2010 रोजी लागू झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यातलं कलम बघा, कलम 21 मे बी 21 आहे. त्या कलमानुसार जो राईट टू एज्युकेशन कायदा भारतीय संविधान लागू केला त्याच्यानुसार ही शाळा व्यवस्थापन समिती असते. आणि शाळा व्यवस्थापन समिती या बर प्रश्न जर विचारला गेला तर त्याचे अध्यक्ष कोण असतात हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो सांगा. कारण सरपंचाचं डायरेक्ट थेट नियंत्रण आहे का त्याच्यावरती, तर नाहीये. त्याचे सदस्य किती असतात ह्या गोष्टी डीपमध्ये जाऊन प्रश्न विचारला तर भविष्यात त्याच्यावरती प्रश्न आयोग विचारू शकतं. तर बघा काय विचारलंय सरकारी आयोग, सरकारी आयोगाचे सदस्य कोण नव्हते असा डायरेक्ट प्रश्न आलेला आहे. शिवराम हे सरकारी आयोगाचे सदस्य होते. SR Sen पण सदस्य असल्याचं दिसून. रामा सुब्रमण्यम हे कोण होते तर मित्रांनो हे सचिव होते सरकारी आयोगाचे. तर आपण पाहायचं काय आहे की सरकारी आयोगाची स्थापना कोणाच्या सरकारने केली, त्यांचा अहवाल कधी लागू झाला, ह्या गोष्टी पाहायच्या आहेत. आणि त्याबद्दल सर्वात महत्त्वाचं सरकारी आयोग जर डोळ्यासमोर आला सरकारी आयोग तर ह्याचं राज्यपालाबद्दल, राज्यपाल या पदाबद्दल ह्यांनी जे शिफारशी केलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत त्या पाहायचं आहे. शिफारशी बघा, शिफारशी ह्या खूप महत्वाच्या आहेत ह्या आयोगाच्या. आणि राज्यपाल हा बाहेर राज्यातील असावा, त्यासोबत त्यांनी काय म्हटलं आहे तर राज्यपाल हा सक्रिय राजकारणापासून खूप दूरचा असावा असं म्हटलं आहे. ह्या गोष्टी आपण जनरली लक्षात ठेवायच्या आहेत. संविधानात अशी काय तरतूद आहे का तर नाही आहे मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतरच बघा काय विचार, निवडणूक आयोगाची कर्तव्ये स्पष्ट करण्या कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली. निवडणूक आयोगाचं कलम मग सांगितलं आपण 324, 324 कुठं दिसतंय हे दोन पर्याय तर असे पटकन घालून टाकले. भाग 10 आहे का बाबा निवडणूक आयोगाचा, तर भाग 10 नसला, 10 कोणाचा आहे ते लक्षात ठेवायचं आहे.
हा चला, तर काय भाग 10 मध्ये बघा काय असल्याचं आपल्याला दिसून येतं, तर भाग 10 नसून भाग 15 असल्याचं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. तर भाग 15 हे आपण डायरेक्ट लक्षात ठेवायचं आहे आणि कलम ही 24 ठेवायचं आहे. तर अजून बघा पंचायत राज राज्य निवडणूक आयोग ह्या वर्षी खूप महत्वाचा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये खूप चर्चेत असल्याचं दिसून येतं. राज्य निवडणूक आयोग. या राज्य निवडणूक आयोगाचं काय आहे मित्रांनो, तर एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्रात पंचायत राज निवडणुका एवढ्या दिवस झाल्या नव्हत्या, आज होणार आहेत आत्ता ह्या महिन्यात, त्यामुळे ह्याच्यावर प्रश्न येण्याचे खूप चान्सेस आहेत. त्याचे अध्यक्ष बघा कितवे आहेत, 7वे दिनेश वाघमारे यांची नेमणूक झाल्याचं आपल्याला दिसून येतं. ह्या अशा प्रकारे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट 2023 मध्येच काय विचारलं मित्रांनो, तर हे बघा अचूक जोडी ओळखा. तर काय रुसो आपल्याला डायरेक्ट सगळ्यांना माहित असतं बघा, फ्रेंच राज्यक्रांतीचा कोण आहे बाबा, तर फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक आपण रुसोला म्हणत असल्याचं दिसून येतं. एकावरून आपल्याला उत्तर येत आहे, पण येणाऱ्या भविष्यातील परीक्षेसाठी आपण काय बघू शकतो परीक्षांसाठी, की हे बघा की थॉमस हॉब्स कुठला आहे, तर तो आपल्याला ब्रिटिश तत्वज्ञान polity बद्दलचा खूप मोठा अभ्यासक असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर फ्रेडरिक हायक हा कोण आहे, फ्रेडरिक हायक कुठल्या देशाचा आहे, तर तो म्हणजे अँग्लो इंडियन्स ऑस्ट्रियन तत्वज्ञान असल्याचं आपल्याला दिसून, रॉबर्ट नॉर्विक तर तुम्हाला माहित आहे. त्यामुळे उत्तर सहज उत्तरापर्यंत आपण पोहोचूया, पण लक्षात ठेवायचं की बाबा रुसो पण भविष्यात तुम्ही अजून लक्षात ठेवू शकता. आणि जर ह्याच्याबद्दल काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. त्यानंतरचं बघा नेक्स्ट, सॉरी हा 60 बरोबर आहे. तर भारतीय संविधान परिषदेच्या कार्यविषयी समिती अध्यक्ष कोण होते, तर आपल्याला काय करायचं आहे की सर्व अध्यक्ष बघा की संविधान समिती चे सर्व अध्यक्ष कोण होते बाबा, प्रत्येक समिती जवाहरलाल नेहरू कुठल्या होते, पटेल कुठल्या होते, ही दोन नावं खूप महत्वाची आहेत की पटेल आणि नेहरू यांच्या जास्तीत जास्त समिती यांच्या अंडर असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यासोबतच बघा राजेंद्र प्रसाद यांच्याबद्दल सुद्धा हा जेव्हा प्रश्न आला 2023 मध्ये, तर अनेक विद्यार्थ्यांनी काय केलं माहिती का तुम्हाला, तर ते डायरेक्ट ह्यांनी राजेंद्र प्रसाद मारलं, पण इथं नीट प्रश्न वाचला पाहिजे आपण. Who among the following the headed committee of function हे वाचलंच नाही, तर आपल्याला काय वाटलं की संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते, तर राजेंद्र प्रसाद करून, त्याच्यामुळे हा प्रश्न चुकलेला आहे. तर आपल्याला सगळ्या ह्या कमिट्या लक्षात ठेवायच्या आहेत. त्या कशा लक्षात ठेवायच्या, एक गोष्ट लक्षात घ्या. तर त्या कमिट्या लक्षात ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो की ही कमिट्या कशा निर्माण झाल्या, त्या कोणत्या होत्या, त्यानंतर महत्वाची कमिटी मग जी आपण जी आंबेडकरांच्या जी समिती होती ती कोणती होती बाबा, मसुदा समिती. मसुदा समिती तारीख विचारली जाऊ शकते बाबा, मला खूप आतून असं वाटतं की तारीख काय असू शकते त्याची, तर 29 ऑगस्ट रोजी ही कमिटी निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि त्या त्या <clears throat> कमिटीचं काय झालं बाबा 30 ऑगस्ट रोजी, तर ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत.
त्यानंतर बघा संविधान परिषदेच्या शाखेविषयी पहिली मसुदा, तर संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने राज्यघटनेचा पहिला मसुदा कधी स्थापन केला, तर तो आपल्याला कधी केला दिसून येतो. स्थापना त्यांची बघा 30 ऑगस्टला झाली आहे मसुदा समितीची, 29 ऑगस्ट. आंबेडकरांची निवड 30 ऑगस्टला अध्यक्ष म्हणून झाली, त्याचे सदस्य 7 असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर त्यांनी 2 महिन्याचा ऑक्टोबर 1947 रोजी आपला अहवाल पहिला मसुदा हे केला दिसून येतो. त्यानंतर भारतीय राज्यघटना मार्गदर्शक तत्वे तत्वाचा भारतीय राज्यघटने योग्य क्रम विचारलेला आहे. तर काय विचारलंय, मार्गदर्शक तत्वाचा विचारलाय DPSP. तर आपण लक्षात ठेवा काय ठेवायचं, भाग किती मध्ये आहे, तर भाग 4 मध्ये असल्याचं दिसून येतं. त्यानंतर किती 36 पासून 51 पर्यंत असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर एक एक शब्द त्यांचा लक्षात ठेवायचा आहे. तर पर्यावरण संरक्षण हे 48वी घटना दुरुस्ती नुसार ऍड केल्याचं आपल्याला दिसून येतं. जनतेचे राहणीमान व आरोग्य 47 मध्ये असल्याचं दिसून येतं. अनुसूचित जाती 46 आणि युनिफॉर्म सिव्हिल कोड ते 44 मध्ये असले तर पर्याय भाग उलटू खालून वर, तर हे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. तर युनिफॉर्म सिव्हिल कोड हे का महत्वाचं आहे, तर उत्तराखंड ह्या राज्याने हे स्वीकारलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या चर्चेतल्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपण ह्या कलमावर खूप भर द्यायचा आहे मित्रांनो, कलम 44 वरती. त्यानंतर लक्षात घ्या, मॉन्टेग चेम्सफोर्ड या ओळखणारा भारतीय घटना सुधारणा अहवाल कधी देण्यात आला, तर तो जुलै 1948 मध्ये देण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं. असे जर बाउन्सर क्वेश्चन असतील तर असे क्वेश्चन तुम्ही कीप करण्यापेक्षा अंदाजाने मारू शकता मित्रांनो. तर thank you. त्यानंतर बघा कलमाबद्दलच्या माहिती दिलेल्या असल्याचं आपल्याला दिसून येतं मित्रांनो, की हे कलम बघा की अयोग्य जोडी हा MP शब्द बघा, अयोग्य 15 भेदभावास मनाई बरोबर आहे. त्यानंतर संमेलनाचा हक्क 19 मध्ये आहे. जीवित संरक्षणाचा हक्क किती 21 मध्ये दिलेला आहे, म्हणून क उत्तर असल्याचं आपल्याला दिसून येतं. घटना तो उपाय 32 मध्ये आहे. हे कलम आपण जनरली लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर लास्ट प्रश्न काय बघा, समोरची सूचीतील कशाचा समावेश होत नाही म्हटलंय, जंगले होतं कितव्या घटना दुरुस्ती, 42वी घटना दुरुस्ती, कुठले कुठले 5 विषय ते पाहून घ्या. दिवाळी नादारखोर यांचा होत असतो, करारनामे यांचा होत असतो, जकात हे राज्याचा कर असतो, राज्याचा जकात, त्याच्यामुळे हे होत नसल्याचं क बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण हे 15 क्वेश्चन पाहिलेले आहेत मित्रांनो. बघा किती जी 14 तर सहज मार्क मिळवू शकतो आपण. अशा प्रकारेच आपण अभ्यास करायचा आहे शेवटची रिव्हिजन म्हणून. असं केलं तर मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिस्पॉन्स येऊ शकतो. तर तुम्हाला जर हे आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्यासोबतच मित्रांना सांगा की बाबा हे अशा प्रकारे आपण डिस्कशन घेत आहोत. आणि MPSC target MPSC exam ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया उद्या. Thank you.